कर्माचं फळ कसं मिळते? एकदा एका कंपनीचा मालक मॅनेजरकडून झालेल्या एका छोट्या चुकीमुळे मॅनेजरवर खूप भडकला. मालकाचे बोलणे ऐकून मॅनेजरला खूप राग आला, पण तो मॅनेजरला काही बोलू शकत नव्हता. त्याने केबिनबाहेर येऊन त्याचा राग आपल्या बाकीच्या स्टाफमधील लोकांवर काढला. मॅनेजर आपल्यावर विनाकारण चिडल्यामुळे स्टाफमधील सर्व लोकांनाही खूप राग आला. आता स्टाफवाले तर मॅनेजरला काही बोलू शकत नव्हते आणि एकमेकांवर सुद्धा राग व्यक्त करू शकत नव्हते, कारण काम त्यांना सोबतच करावे लागणार होते. मग स्टाफमधील लोक घरी जाताना वॉचमॅनवर आपला राग काढू लागले. वॉचमॅनला स्टाफचे बोलणे ऐकून राग आला होता, पण तो आपला राग कोणावर काढणार? वॉचमॅनची सुट्टी झाल्यावर वॉचमॅन घरी आला. घरी त्याच्या बायकोने त्याच्या आवडीचं जेवण बनवलं नव्हतं. वॉचमॅनचा राग आणखीनच वाढला. त्याने ऑफिसमधील सर्व राग बायकोवर काढला. तिला खूप काही ऐकवलं. त्यानंतर त्याची बायको आतमध्ये गेली व मुलाला एक जोरात कानाखाली मारली आणि म्हणाली, दिवसभर नुसता खेळतो, अभ्यास करत नाही. तिने तिचा राग मुलावर काढला. मुलगा काय करणार, रडत रडत घराबाहेर गेला. थोडा दूरवरच एक कुत्रा शांत झोपलेला होता. त्या मुलाने दगड उचलला व कुत्र्याला फेकून मारला. कुत्रा रागात उठून इकडे तिकडे पाहू लागला. त्याला जवळच एक माणूस दिसला. कुत्र्याला वाटले यानेच दगड फेकून मारला. कुत्रा धावत गेला आणि त्या माणसाला जोरात चावला. कशीबशी त्या माणसाने त्या कुत्र्यापासून सुटका केली. तो माणूस विचार करू लागला, मी या कुत्र्याला काहीच केले नाही, तरी हा मला का चावला? आणि हा माणूस दुसरा कोणी नव्हता, तो कंपनीचा मालक होता, जो मॅनेजरवर भडकला होता. तात्पर्य, तुम्ही जे काही कर्म करता ते घुमून फिरून अनेक पटीने तुमच्यापर्यंत पोहोचतेच, मग ते चांगले कर्म असो किंवा वाईट.